हा गेल्या तीन महिन्याच्या अगोदर मुसळधार मुसळधार पावसामध्ये तुमचं आंदोलन होतं, कोर्टात सुद्धा तुमचं प्रकरण सुरू होतं आणि आता लगेच हिवाळी अधिवेशनात खाते वाटप झाला नाही, विस्तार झाला, परंतु आता तुमचं घराणं कोणाकडे आहे आणि काय मागण्या आहे?
आमचं घराणं आहे शिंदे साहेबाकडे, कारण शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये बोलले होते की सव्वीस हजार जे कर्मचारी राहिलेले आहे जुन्या पेन्शनचे त्यांनासुद्धा ते त्यांचंसुद्धा काम होणारच आहे. हत्ती गेला शेपूट राहिलेला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना आणि अंशतः अनुदानित टप्पा अनुदानावर असणाऱ्या ज्या शाळा होत्या त्या शाळा एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या आहेत. त्या संपूर्ण शाळेतील कर्मचाऱ्यांना junipenshon ही लागू व्हायला पाहिजे. इतर शासनाचे जे विभाग आहे, इतर शासनाच्या विभागामध्ये जे दोन हजार पाच पूर्वी जे नियुक्त झालेले कर्मचारी आहे त्या सगळ्यांना junipenshon लागू आहे. मग हे शिक्षकच का नाही? ते शिक्षकसुद्धा दोन हजार पाच पूर्वी लागलेले आहे, त्यांनासुद्धा junipenshon लागायला पाहिजे. जर इतर विभागामध्ये जर junipenshon लागू होऊ शकते तर मग शिक्षण विभागामध्ये का नाही? ही आमची न्याय मागणी आहे आणि ह्या न्याय मागणीकरता आम्ही सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी धरणे आंदोलन साखळी उपोषणाला बसलेलो आहोत आणि आमची मागणी पूर्ण व्हावी. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही भविष्यामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून आणि शासनाचा निषेध करू.
आणखी कोण?
सगळ्या जिल्ह्याचे या पुढे थोडे पुढे
सरकारने दोन हजार पाच पूर्वी ज्यांच्या जाहिरात आलेल्या आहेत आणि ज्यांची नियुक्ती दोन हजार पाच नंतर झालेली आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना junipenshon योजना लागू केलेली आहे. केंद्राच्या धर्तीवर गुजरात सरकारने देखील आता दोन हजार पाच पूर्वी जाहिरात आणि नियुक्तीनंतर झालेल्या कर्मचाऱ्यांना junipenshon योजना लागू केलेली आहे. महाराष्ट्र सरकारने देखील ग्राम विकास खात्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना ज्यांची दोन हजार पाच पूर्वी नियुक्त जाहिरात झाली आणि नियुक्ती झालेली आहे, नंतर नियुक्ती झालेली आहे, अशांना junipenshon योजना लागू केली आहे. या सर्व कॅटेगरीमध्ये आम्ही बसतो आहोत, कारण आमची दोन हजार पाच पूर्वी जाहिरात आलेली आहे, दोन हजार पाच पूर्वी आम्ही नियुक्त झालेलो आहे, आमच्या शाळेंना अंशतः अनुदान देखील झालेलं आहे. आणि हे सर्व असताना शालेय शिक्षण क्रीडा विभागात काम करणाऱ्या खाजगी शाळातील शिक्षकांवर आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर सरकार का बरं अन्याय करत आहे हे आम्हाला समजत नाही. आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे की या विभागावर, या सव्वीस हजार शिक्षकांवर अन्याय झालेला आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी या माध्यमातून विनंती करतो आहे की त्यांनी या विभागावर झालेला अन्याय आहे हा दूर करावा अशी मी विनंती करतो आहे.
लाडक्या बहिणी.
थोडं अर्धा अर्धा मिनिटं घ्या सगळ्यांनी.
उलट उलट झालं असं लावा. हा.
नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सर्व शालेय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्यांची शाळा दोन हजार पाच नंतर पूर्ण शंभर टक्के ग्रांटवर आले असे सर्व आम्ही कर्मचारी जुनी पेन्शन एकोणीसशे ब्याऐंशीच्या हिशोबाने जी पेन्शन आहे ती आम्हाला पण लागू व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी साखळी उपोषण याच्यासाठी सगळेजण आम्ही एकत्रित झालो आहे. सोळा डिसेंबरपासून हे आंदोलन इथे करण्यात येत आहे आणि आमची जी मागणी आहे की आम्ही जे दोन हजार पाच पूर्वीचे जे नियुक्त कर्मचारी आहोत यांच्यासोबत फक्त का बरं शिक्षकांच्या सोबत फक्त अन्याय का बरं झाला? कारण बाकीचे जे खाते आहे त्यांच्यामध्ये दोन हजार पाच पूर्वीची अट होती की जे कर्मचारी दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेले आहे त्यांना सर्वांनाच जुनी पेन्शन योजना त्यांना सगळ्यांनाच लागू व्हावी, पण याच्यामधून फक्त शिक्षक विभागालाच वगळण्यात आलं. आणि मला एक असं म्हणायचं आहे की ज्यावेळेला आम्ही इथे दोन हजार पाच पूर्वी लागू म्हणजे या सर्व्हिसमध्ये आलो त्यावेळेला रूल्स आणि रेग्युलेशनच्या हिशोबाने आम्हाला जुनी पेन्शन म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीच्या हिशोबाने पेन्शन मिळणार यासाठीच आम्ही या ठिकाणी नियुक्त झालो होतो. पण दोन हजार दहाचा जी आर, मला एक सांगा की जेव्हाही कोर्टाचा निर्णय लागतो तर कोर्टाच्या निर्णयाच्या नंतर त्याच्यावरची अंमलबजावणी होत असते, पण हा एकमात्र असा निकाल आहे की जे दोन हजार दहामध्ये आला आणि दोन हजार पाचच्या पूर्वीच्या शिक्षकांवर हा लागू होतो, तर हा कुठचा न्याय आहे? आता जसं तुम्ही म्हणाले की लाडली बहीण, मला असं वाटतं लाडली बहीण योजना या सरकारने आम्हाला मागे सांगितलं की सरकारवर बोज होत आहे, आर्थिक भा-, भार पडत आहे. मला एक सांगा, इतक्या करोड महिलांना, म्हणजे माझा असं त्यांच्याशी काही द्वेष नाही आहे, पण मला एक म्हणायचं आहे की जेव्हा आम्ही तीस तीस वर्ष काम करतो, आम्ही पण त्यांच्या बहिणीच आहो ना, मग आमच्यासोबत असा भेदभाव का बरं करताय? जे काहीच करत नाही त्यांना तुम्ही महिन्याची आणि म्हणता की नेहमी आम्ही पेन्शन देऊ, नेहमी आम्ही पैसे देऊ, मग आमच्यासोबत असा अन्याय का बरं हे सरकार करते आहे? याची आम्हाला नक्कीच म्हणजे खंत आहे. आणि आमची या सरकारला विनंती आहे, मागच्या वेळेला शिंदे साहेबांनी घोषणा केली होती की आम्हाला ते जे सव्वीस हजार आम्ही कर्मचारी आहोत यांना जुनी पेन्शन ते लागू करतील, तर आमची त्यांना विनंती आहे की आता सत्तेत आहे तर आमची ही जे जुनी पेन्शन आहे ती लागू करा.